सांभळो प्यारे भाइयो, आज ये नगरीरे माईती मारे कैलासवासी साहेबराव वसंत आडे ई बापू चलेगो जेन आज 14 दन वेगे। आणि ओनरे ये गंगा पूजनेरे कार्यक्रमेर निमित्तेती जो आपण आमंत्रित किदे अखिल भारतीय बंजारा कवी हरिभक्त पारायण ज्योतिरामजी बाबा आणि ओनरे सुपुत्र बंजारा रत्न पुरस्कारित संतोष महाराज। रातेन सुद्धा ओनेर कार्यक्रम र, पण थोडासेक गाडी घोटाळा वेर नंतर वो आये कोनी, रातेन थांबगे। आणि हम परभाती 8 वाजता काय काय नी पण हम हजर वे जावाचा, पण वो जबानेन पक्के 8 वाजता जे ठिकाण आवगे हमारे भगवान मार घर। आणि ओनर जे विचार आपण सांभळेवाळ छा, तो थोडी वेळ म एक दी चार भजन सुरुवात करूचू आणि हमारे संतोष महाराजेन ठिकाण आमंत्रित करूचू। तो एवढा भलो भव्य दिव्य जो कार्य घडायवाळे जो बापूर सुपुत्र छ, पाच सुपुत्र, एक बेटी, ई से परिवार छोडतानी बापू चलेगो। पछा प्रत्येक मनक्या जायवाळो छ, प्रत्येक मनक्यान एक दन जाणो छ। पण ए जाये हुए आत्मान चिरकाल शांती मळो ओरे सारू भगवानेर भजन छ। करतानी आजी आवडा भलो दुःख आडे परिवारेर ऊपर छ। आणि दुःख सहन करेर शक्ती ओन भगवान द करतानी भगवानेन प्रार्थना करा, विनंती करा आणि छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करा। रातेन सुद्धा 12, 12:30 वाजे तोणी कार्यक्रम चालू वेतो। वो बापूरे निमित्तेती नामदान आणि अन्नदान दोपरेती चालू वेवाळो छ। तो बापू भाग्यवान र करतानी आज वो हमारे सारे देशेरे माई जेरो नाम छ ज्योतिरामजी बाबा, वोनो कार्यक्रम म्हणजे पुण्यवानेरच घर वो कार्यक्रम घडच। अतरी सोपी वात छेनी। जना हमारे सुखदेव भ्यार फोन आयो, आपणे स्वर्गीय बापूरो भाई, आणि वो को महाराज के लागो आपणे बापूर तारीख लेर छ। आणि जन ओनेर फोन आयो, जन मन पूछे की बा बापूर तारीख लेर छ, म बापून फोन कीधो, तारीख ठाल छ काई? तारीख मळगी, पण भाग्येर वात छी।
बापूर पुण्य अगाध र करताणी ओडेरे गंगा पूजनेर निमित्तेती ये ठिकाण अवतारी पुरुष हमारे अखिल भारतीय बंजारा कवी ज्योतिरामजी बापूरो कार्यक्रम ओनेरे 14वीर निमित्तेती वच, ई भागेर वात छ करताणी हमारे सुखदेव भ्या तो क से नाराजीच कलागो, कमी वयेर माई बापू चलेगो छ। आणि दुःखेर वात छ, से वात खर छ, पण विधी से पूर्ण करणू लागच। आणि विधी कशे करता करेच की जे बालबच्चा परेरो ऋण, वो ऋण ई विधी करे शिवाय वरोरो ऋण फिटेनी करताणी म को भा, वात खरंच छ, दुःख छ, से वाते खरीच, पण ये से जो कार्य छ करणू लागच। ई काई एकांदी हुशारो कार्य छेनी, पण ऊ वडा भलो देह सारी चंदळेर नाई झिजागो साहेबराव बापू, ये से परिवारे करता। आणि ई से वरो जो विधी छ, ई विधी वेन चावच तो वरो पुण्य से परिवारेन मळच करताणी बोलतो हूँ म कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सेवा बणो ब्रह्मचारी रे, धन्य शक्ती गुरुदेव मा। आते माई लगी देवी र, उभो नंदी रे बीच मा। पुरुषेर बणायो स्त्री रे, भरमुठी खादो जेर रे। प्रेमदास तो मार तुकारी, सेवा बणो अमर रे। गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गा परी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। सेवालाल महाराज, ज्वालामुखी जगदंबा देवी, महान तपस्वी रामराव महाराज, देवतुल्य वसंतराव नाईक, गुरुवर्य प्रेमदासजी बाबा, बोलो रे भाई सब संत। गुरु मारो ब्रह्मा, गुरु मारो विष्णु, अन गुरु महादेव स्वामी। गुरु मारो ब्रह्मा, गुरु मारो विष्णु, गुरु महादेव स्वामी।
तारे नामेरी बजाऊ राम टाळी। तन मन नगारा टाळी। तारे नामेरी बजाऊ राम टाळी। तन मन नगारा टाळी। कारण सद्गुरु वाचूनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी करन गुरुरायान प्रथम नमन, गुरुवर्य प्रेमदासजी बाबान प्रार्थना करतानी कार्यक्रमेन सुरुवात करायचा की खरोखरच वो बापूरो आशीर्वाद पाठीशी छ करतानी, ओरे आशीर्वादेती हम बोलरेचा, चालरेचा, ओरच हमारे पुटेर ऊपर थाप छ। जना मार एकच कार्यक्रम होतो बापूर समोर, प्रेमदास बापूर समोर। आणि कार्यक्रम वेगो आणि म दर्शन लेलदो बापूरो। आणि बापू मन के वा, पुटेर ऊपर थाप मार देने ऊज आशीर्वाद मन पक्को मळो। कारण आज प्रत्येक एरे माई मार कार्यक्रम चालू छ, ऊ बापूर आशीर्वाद छ। केरी तरी आशीर्वाद पुटेलार रे सोई मनक्याना आंगेरो मार्ग कळेनी करन सद्गुरु वाचूनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी करन सद्गुरु सोई ये जीवनेरो सार्थक वेनी करतानी एक अवतारी पुरुष ओनरो घराणो म्हणजे प्रेमदास बापूर घराणो जसो काही अवतारी पुरुष और लार लार हमारे गुरु बंधु ज्योतिरामजी बाबा और लार लार हमारे बंजारा रत्न संतोष महाराज, म्हणजे ये काहीतरी लाहेर पुण्याई करतानी ये शे अंग पुण्याईर साठा। जना एके जागेर ऊपर नामदेव महाराजन लोक पूछे भा, कैक दनेती लोक निवद देजारेच, पांडुरंगेर उतारेच, आणि केरी निवद खायनी तार निवद खावच म्हणजे काही वात छ। जन नामदेव महाराज सहज म्हणून केलागो, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा कृपा केली पांडुरंगे। म्हणजे कतरा तरी जन्मेरो पुण्य आणि ऊ पुण्य आंग नामदेवेन सफळ वच न ओर हातेर भगवान निवद खावच। कारण कौन कहता है भगवान खाता नहीं, लेकिन नामदेव सरीका खिलाता नहीं, अशे तरेर। तो खरोखर जे बापुरो भाग्य र पुण्य र करतानी ओर नामेती नामदान आणि अन्नदान चालू छ। अन्नदान। हात जोडू पगु पडू सेवकरी। ए भजने माया जोडूरी रूडी हो।
सेवा भायान धावा करा, प्रार्थना करा। आज हमारे स्वर्गीय बापूरो कार्य छ, करन ओर नामेर धावा, ओर नामेर धावा। तारे नामेरो कराया दास। तन मन धन मेलताणी आसर।
अरे भाई वाह।
गाताणी धावा घडी घडी हो। कारण ओ सेवा भायान पावलो पावलेर माई अरदास करेचा, प्रार्थना करेचा, ए सेवा भाया, तारो समाज अज्ञानी छ, अडाणी छ, वो समाजेन ज्ञान देजो, तारे समाजेन सद्बुद्धि देजो। असा अपेक्षा भजने माई आजो, भजने माई। सूरी राजान नाव लोटायो रे।
भाई वाह, भाई वाह।
छोरी तू वेतडू बतायो रे। ए नाव लंगाद परले कारी हो।
करन जो धावा किदे, प्रेमदासजी बाबा हमेशा केतो तो, जेव्हा बेंबीचा देठ तुटे तेव्हा सखा विठ्ठल भेटे। जना ऊ तो दुरी राजार नाव पाणी माई डुबी जारी, मने भावेती धावा किदो सेवा भाया नामेती। ओ नावेन परले काटेन लगाय, परले काटेन। आपण नाव परले काटेन लगावच, पण हम जको जना हमार ऊपर वेळ आवच, संकट आवच, जना हम सेवा भायान हात कराचा। अन हमार पर वेळ निकळगी। अंगात आली ताप तर देव माझा बाप, अंगातली गेली ताप तर देवाच्या बापाचा बाप। अशे तरेर हमार भक्ती नकली वेगी, नकली। कारण मने भावेती सेवा भायान हात मारे जरूर। कारण म ज्यादा वेळ लेवाळो कोनी, हमार रातेन ठरको तो कि तम आपला साधना बोली तो परभाती तमेन वेळ छेनी। पण एक सुरुवात करतानी म ये ठिकाण सुरुवात कीदो, हमारे संतोष महाराज बोलेवाळा छ, ओरे नंतर बापू आपणे बोलेवाळा छ, एक शेवटर भजन बोलतो छू, थांबू छू। ए बापूरा तारे कारण लोक जमे रे ए मंडपे मा।
भाई वा वा वा।
तारे कारण लोक जमे रे ए मंडपे मा। अरे भाई। स्वर्गीय हमारे साहेबरावजी बापू चले गो। आज वर प्रेमे खातीर लोक राते सुद्धा दी चार गाडी नित्रुडेती आयवाळी न, वो बापू, ज्योतिरामजी बापू आयवाळो कोनी करन थांबगे। कारण वर प्रेम ये ठिकाण सारी लोक वरे आज दुखेर माई सामील वेगे। आज वर श्रद्धांजली निमित्तेती से सगळा सोयरा गोळा वेगे कारण बापूरा।
केनी चुकेनी। कारण एवढा भलो मोठो दुःख छ की साहेबरावजी बापू कमी वयेर माई चलेगो, एक 55, 50-55 वयर आणि कमी वयेर माई म्हणजे एक बारक्यासो दुखणो वेगो आणि वो दखेरे पायी बापूरो आघाती निधन वेगो करतानी आज सारी आडे परिवारेर ऊपर भलो मोठो दुःख छ। आणि वो दुःखे माईती सुखे सामू जाय सारू भगवानेर भजन छ करतानी मरण केरी हातेर माई छेनी। ई मरण देवेर बलाणो आवगो जाणू लागच। आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना, ओरे कन केरी काही चालेनी। कारण आडे कुळी मा जन्माले ना उदार कीदो पीरो। ए पाच बेटा एक बेटी संसार मांडो थाटेरो। कारण आज बापू चलेगो, ये आडे परिवारे माई जन्मेन आयो, सारी कुळीरो, आडे परिवारेरो शेरो उद्धार करगो, उद्धार करगो. पाच बेटा, एक बेटी, संसार असो करगो, केरी कती डाग लागे दिनो कोनी, असो माटी आपणे माईती चलेगो करन आज सेन दुःख छ. तो ये भजनेर माध्यमे माईती वो बापून म श्रद्धांजली अर्पण करूचू. ये ठिकाण थांबूचू. हमारे बंजारा रत्न पुरस्कारित संतोष महाराज ये ठिकाण आपणे समोर बोलेर प्रयत्न करिया, म वोन विनंती करूचू की संतोष महाराज कार्यक्रम चालू करू. म ये ठिकाण थांबूचू. जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब.